लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्र शासनाच्या शैक्षणिक धोरणानुसार महाराष्ट्रातील सर्व माध्यमे तसेच विविध बोर्डांच्या शाळांमध्ये मराठी विषय शिकवणं बंधनकारक आहे. त्यातून कुठलीही पळवाट काढता येणार नाही, अशी भूमिका शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मांडली आहे. यामुळे मराठी भाषा शिकवण्यास टाळाटाळ करणाऱ्या काही इंग्रजी माध्यमांच्या तसेच विविध बोर्डांच्या शाळा नव्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यात मराठी विषय पर्याय ठेवणाऱ्यांना आता चाप बसणार आहे. राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शाळा संस्थाचालक संघटना यांच्याशी दादा भुसे यांनी बुधवारी चर्चा केली. या चर्चेदरम्यान शालेय शिक्षणाचा मोठ्या प्रमाणात विकास व्हावा यासाठीचे सर्वंकष धोरण आणले जाणार आहे. येत्या 8 दिवसात शालेय शिक्षण विभागाच्या धोरणांचा कृती आराखडा तयार होईल. शालेय शिक्षण विकासाचा दशसूत्री कार्यक्रम जाहीर करून तो राबवला जाईल. प्रत्येकालाच त्याचे पालन करावे लागेल, असे दादा भुसे यांनी सांगितले आहे. इंग्रजी भाषा आवश्यक असली तरी राज्यात मराठी भाषा महत्त्वाची आहे. आता या भाषेला केंद्राकडून अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यामुळे इंग्रजी शाळांमध्ये मराठी शिकवणं बंधनकारक असेल. काही शाळा यातून पळवाट काढत आहेत. अनेक इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा शिकवली जात नसल्याच्या तक्रारी येत असल्याचं दादा भुसे यांनी यावेळी सांगितलेलं आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये मराठी शिकवण्याची सक्ती असलेला कायदा झाला आहे. यामुळे खाजगी CBSE, ICSE किंवा कोणत्याही इंग्रजी बोर्डांच्या शाळांना हा नियम लागू असेल. त्यानुसार मराठी भाषा शिकवली गेलीच पाहिजे. मराठी भाषेच्या अध्यापनाला अधिकाधिक व्यापक करण्यासाठी त्या शाळेतील शिक्षकांनाही मराठी भाषेचं ज्ञान असायला हवं. मराठी भाषेचं अध्यापन करण्यास टाळाटाळ करणाऱ्या इंग्रजी शाळांवर शालेय शिक्षण विभागाची करडी नजर असेल. ज्या शाळा मराठी भाषा शिकवण्यास टाळाटाळ करतील अशा शाळांची तक्रार पालकांनी शिक्षण विभागाकडे करावी. त्या शाळांविरोधात तक्रार येईल त्या शाळांवर योग्य ती कारवाई केली जाईल, असंही दादा भुसे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.